मला मंत्री करा. तर आता कोण मंत्री होतोय त्यामध्ये प्रकाश लोंढेच एक नाव आहे 100 लोकांमध्ये. त्याच्यामधला एका पक्षाला ज्या वेळेला या तीन पक्षाच्या लोकांनी एकत्र बसून 2-3 महिने जागांचा एक्सरसाइज केला, पण आम्हाला बोलवलंच नाही. आणि मग आम्ही म्हणतो की आम्हाला 10-12 जागा द्या. जेवढ्या 10-12 जागा मिळणं अशक्य असं मला वाटलं त्यावेळेला मी बोललो आम्हाला 4-5 जागा द्या. पण आम्ही काही महायुतीला तर सोडणार नाही. महादेव जानकर मागच्या वेळेला आमचे मित्रच आहे, ते पवार साहेबांना भेटून आले आणि त्यांना लगेच परभणी जागा सोडली. पण मी पवार साहेबांना भेटलो असतो तर मला एक सगळी जागा मिळाली असती, पण मी काही त्यांना भेटून आलो नाही. तर ठीक आहे. तर आता आम्ही सांगत होतो की आम्हाला 4-5 जागा द्या, पण चर्चेला आम्हाला न बोलावल्यामुळं शेवटी 2 जागा ज्या आहेत त्या एक कालीनाई जागा मुंबईमधली आणि धारावी जागा आहे. 2 जागा ज्या आहेत या एक बीजेपीच्या कोट्यातली आणि एक शिवसेनेच्या कोट्यातली, आणि उमेदवारी त्यांच्या आणि सिम्बॉलिक त्यांचं, त्यामुळे त्या जागेशी काय तसा आमचा संबंध काय नव्हता, फक्त आरपीआय जाहीर केलेली होती. पण त्यावेळेला आम्ही मग आम्हाला त्यांनी आश्वासन दिलेलं आहे की एक MLC आणि एक मंत्रिपद देण्यास मान्य केलेलं आहे, 2-3 महामंडळाचे चेअरमन पद देण्यास मान्य केलेलं आहे, महापालिकेला जिल्हा परिषदेला सोबत ठेवण्यास मान्य केलेलं आहे. त्यामुळे अनेक कार्यकर्त्यांना सत्तेचा सहभाग मिळणार आहे. जिल्ह्याची DPDC आहे, जिल्ह्याची इतर समिती आहे, तालुक्याच्या समिती आहे, शहराच्या समिती आहे, SO आहे. अशा पद्धतीनं जिल्ह्यामधल्या 500 कार्यकर्त्यांना सत्तेचा लाभ मिळेल अशा पद्धतीचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. पण MLC देण्याचा आणि एक मंत्रिपद देण्याचं मान्य केलेलं आहे. तर आता मंत्रिमंडळाचा विस्तार होताना मला वाटतं की RPIचा त्यामध्ये मंत्री नक्की असेल.
एखाद्या
100 लोकांची नाव आलेली आहे, त्यामध्ये प्रकाश लोंढेचे नाव आहे. प्रकाश लोंढे अत्यंत ऍक्टिव्ह असणारे आमचे नेते आहेत, कार्यकर्ते आहेत.
नाही, कारण या
त्यामुळं अनेक जिल्ह्यामधून अनेक कार्यकर्त्यांची अपेक्षा आहे. प्रत्येक जण मला सांगतोय की मला मंत्री करा. तर आता कोण मंत्री होतोय त्यामध्ये प्रकाश लोंढेच एक नाव आहे 100 लोकांमध्ये. त्याच्यामधला एखादा कोणाचा नंबर लागेल. अजून काय देण्यास मान्य केलेलं आहे, पण अजून काय माझ्याकडे प्रस्ताव आला नाही. आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी मला सांगितलं की तुमचा मंत्री आता मी करणार आहे, त्यावेळेला मी नाव जाहीर करेन. त्यामध्ये अनेक नाव आहेत, त्यामध्ये प्रकाश लोंढेंचे नाव आहे आणि ते अत्यंत ऍक्टिव्ह आणि होतकरू कार्यकर्ते आहे. त्यांनी संघटन अत्यंत चांगलं मजबूत बांधलेलं आहे आणि त्याला सत्तेचा सहभाग नक्की मिळेल असं पद्धतीचं बघूया काय.
तुम्हाला.
नाही, आता मानकरवाडी जे गाव आहे त्या ठिकाणच्या मतदानाच्या संबंधामध्ये शंका कुशंका आहे, त्याची चौकशी इलेक्शन कमिशनने चौकशी करण्याचे आदेश द्यावे. त्या ठिकाणच्या लोकांचे काय म्हणणं आहे त्या म्हणण्याप्रमाणे त्याचा तपास जो आहे तो करावा. आणि मला असं वाटतं की अशा पद्धतीच्या शंका कुशंका निर्माण करून लोकशाही धोक्यात आणण्याचा प्रयत्न करू नये. पण जिथं कुठं काय गडबडी झालेली असेल त्याची चौकशी नक्की होणं अत्यंत आवश्यक आहे. पण सगळ्या मशीन खराब असतात असं अजिबात नाही आहे. गाडी आपण चालवत असताना गाडी सुद्धा मध्येच एकदम खराब होते. त्याप्रमाणे मशीन चालत असताना अनेक मशीन या काय थोड्याशा खराब होतात. त्यामुळे एखाद्या मशीनमध्ये काहीतरी खराबी असू शकते, परंतु सगळ्याच मशीन खराब होत्या आणि त्यांनी मतदान जे केलेलं आहे ते बरोबर नाही. मतदान एवढं आलं कुठून मतदान, तर आता मतदानाची टक्केवारी 65.39% झालेली आहे. आणि त्यामुळं मला असं वाटतं की त्याची चौकशी संपूर्ण करावी असं आमचं मत आहे.
निवडणूक आयोग वाढीव मतदान जे आहे 76 लाख, त्यावरती निवडणूक आयोग उत्तर देत नाहीये, असा एक प्रश्न आव्हाडांनी उपस्थित केला.
तो उत्तर देण्याचा काय प्रश्न आहे? त्या ठिकाणी उत्तर हेच आहे की त्या मशीनमध्ये सगळी मतं इन्क्लूड झालेली आहे. आणि कुठून मतं आली म्हणजे कुठून मतं आली तर एकदा 5 वाजता ती वेळ
दिवस
नाही, मतदान जे आहे ते वेळेच्या आतमध्ये जे लोक आतमध्ये आलेले आहे, सगळ्यांचं मतदान होईपर्यंत ते मतदान केंद्र चालू ठेवण्याची नियमावलीच आहे. आणि त्यामुळे मतदार आतमध्ये आले होते आणि मतदारांनी मतदान केलेलं आहे. त्यामुळं ती कुठून आली मतं, कुठून आली, लोकांची मतं ती आहेत, काय लोकांशिवाय ती मतं मिळणार कशी काय? आणि त्या ठिकाणी सत्ताधारी असो की कोणी विरोधक असो, तिथं सगळी सिस्टम असते, पोलीस बंदोबस्त असतो. आणि आपल्यामध्ये काय ते बिहार सारखं किंवा काही ठिकाणी सगळं मतदार केंद्र ताब्यात घेतलं आणि गुंडागर्दी करून तिथं बटणं दाबली असा विषय अजिबात नाही. असा कुठे असा प्रकार घडल्याचं एक उदाहरण अजिबात नाही आहे. त्यामुळं विरोधकांच्या शंकेमध्ये अर्थ नाही आहे आणि विरोधकांनी आपला पराभव मान्य केला पाहिजे आणि सरकारकडून, देवेंद्र फडणवीस सरकारकडून त्यांची अपेक्षा काय आहे ती त्यांनी सांगावं. जरूर आम्ही जो त्यांची मागणी असेल त्या पद्धतीनं महाराष्ट्राला विकासाच्या दिशेनं पुढे घेऊन जाणार आहोत. प्रश्न आपले दलितांवरचे जे अत्याचार आहेत ते कमी करण्यासाठी एक विशेष अशी उपाययोजना आखावी अशा पद्धतीची आमची मागणी आहे. आणि दलित आणि सवर्ण वाद होऊ नये यासाठी जिल्हा प्रशासनाने बारकाईनं जिल्हा अधिकाऱ्यांनी बारकाईनं आपल्या सगळ्या जिल्ह्यातल्या 1000-1200 गावांचं तिकडे लक्ष द्यावं आणि कुठलाही अनुचित प्रकार घडणार नाही, दलितावर कुठे अन्याय होणार नाही याची काळजी घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. अशा पद्धतीनं नवीन सरकारकडून आता विकासाच्या आमच्या मागण्या आहेत. जो नाशिक ते मुंबईचा जो रोड आहे तर तो रोड 6 लेन करावा. आणि रोड सुरुवातीला बऱ्यापैकी होता, पण अलीकडे त्याला खड्डे आणि असे रस्ता झालेला आहे. तर मी जिल्हाधिकाऱ्यांना आता फोनवरती बोललो की आपल्याला बजेट पाहिजे असेल तर मी गडकरी साहेबांना भेटणार आहे आणि नाशिकचा रोड जो आहे तो चांगला करावा ही आमची मागणी आहे. समृद्धी मार्ग तर झाल्यानंतर लवकर इथं पोहोचण्याची संधी आहे, म्हणजे आता इगतपुरीपर्यंत तो मार्ग होणारच आहे. पण हा जो मेन जो मार्ग आहे मुंबई नाशिकचा, तर तो आणि पुढे जाणार हायवे जो आहे नॅशनल हायवे, तर तो चांगला 6 लेन करावा अशी एक आमच्या पक्षाच्या वतीनं मागणी आहे. आणि नाशिक जिल्ह्याला डेव्हलपमेंटसाठी मॅक्झिमम पैसा मिळावा यासाठी नक्कीच आम्ही प्रयत्न करणार आहोत. इथले जे जिल्ह्यातले प्रश्न आहेत त्या प्रश्नाकडे आम्ही लक्ष देणार आहोत. आणि आमचं सरकार हे आता थांबणार नाही, आता आम्ही भर वेगानं आम्ही पुढे चाललेलो आहोत. फक्त विरोधकांना आमचं एवढंच नम्र निवेदन आहे की रडीचा डाव खेळू नका. एक तर ईव्हीएम मशीन जे आहे ते म्हणजे लोकांनी आम्हाला मतदान केलं आणि तुम्ही सांगता ईव्हीएम मशीन खराब आहे. म्हणजे ईव्हीएम मशीन खराब आहे म्हणणाऱ्यांची डोकी खराब झालेली आहे. त्याने वास्तविक लोकशाहीचा अपमान करू नये. आपल्या देशात संविधान आहे, लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये तुम्हाला अनेक वेळेला काँग्रेस पक्ष 70 वर्ष सत्तेवर राहिलेला आहे आणि लोकसभेला आम्ही म्हणालो नाही ईव्हीएम मशीन खराब होती. आम्ही हेच म्हणालो की या लोकांनी गैरसमज केला संविधानाबद्दल, आरक्षणाबद्दल, आणि म्हणून आम्ही एवढी विकासाची कामं केल्यानंतरही आम्हाला तेवढं यश मिळालं नाही. तरी मोदींचं सरकार आलेलं आहे, तिसऱ्यांदा मोदी प्रधानमंत्री झालेले आहेत आणि मलाही रिपब्लिकन पक्षाचा प्रतिनिधी म्हणून मला त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये तिसऱ्यांदा संधी मिळालेली आहे. त्यामुळं दलितांच्या प्रश्नांच्यासाठी आम्ही प्रयत्न करत राहणार आहोत, अशा पद्धतीची आपली भूमिका आहे.
साहेब, आता
सरकार स्थापन झालेलं आहे. माननीय एकनाथ शिंदे यांची बिलकुल नाराजी नव्हती. त्यांनी 27 तारखेला ते जाहीर केलं होतं की मोदी साहेब आणि अमित शाह साहेब जो निर्णय घेतील तो निर्णय मला मान्य असेल. आणि त्यामुळे आता जे शपथविधी जो आहे तो झालेला आहे. माननीय एकनाथ देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत एकनाथ शिंदे, अजितदादा पवार यांनी शपथ घेतलेली आहे. पण आता लवकरात लवकर मंत्रिमंडळाची स्थापना करावी, विस्तार करावा अशी आमची मागणी आहे. आपण देवेंद्रजींना परवा भेटलो होतो आणि आपल्या शपथविधीनंतर लवकरात लवकर दुसऱ्या मंत्र्यांना शपथविधी व्हावा आणि त्याच्यामध्ये रिपब्लिकन पक्षाला एक मंत्रिपद आणि एक MLC पद देण्याचं मान्य केलेलं आहे.
2-3 महामंडळाची चेअरमन पद देण्यास मान्य केलेलं आहे. येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये रिपब्लिकन पक्षाला सोबत ठेवण्याच्या संबंधातली भूमिकाही त्यांनी घेतलेली आहे. आणि महायुती म्हणून सगळ्या निवडणुका लढवाव्यात, महापालिका, जिल्हा परिषदच्या निवडणुका लढवाव्यात, नगरपालिकेच्या निवडणुका लढवाव्यात, अशी माझ्या पक्षाची भूमिका आहे. आणि रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांना न्याय मिळाला पाहिजे. मला एकट्याला मंत्री करून मी समाधानी अजिबात नाही आहे. ठीक आहे, मला मंत्रिपद मिळाल्यामुळं मी रिपब्लिकन पक्ष जिथं नव्हता त्या ठिकाणी पोहोचवलेला आहे. नॉर्थ ईस्ट मध्ये रिपब्लिकन पक्ष सगळ्या राज्यामध्ये जाऊन पोहोचलेला आहे. नागालँडमध्ये माझ्या पक्षाचे 2 आमदार आहेत. मणिपूरमध्ये माझ्या पक्षाला रिकग्नायझेशन मिळालेलं आहे. आणि मेघालय असेल, मिझोराम असेल, अरुणाचल असेल, त्रिपुरा असेल, आसाम असेल, या सगळ्या राज्यामध्ये रिपब्लिकन पक्षाच्या शाखा आहेत. अंदमान निकोबारमध्ये आमची शाखा आहे. लक्षद्वीपमध्ये लवकरच आमच्या पक्षाची स्थापना होणार आहे. आणि बाकीच्या सर्व राज्यामध्ये, केंद्रशासित प्रदेशामध्ये आपला पक्ष आहे. त्यामुळे रिपब्लिकन पक्षाला सत्तेचा वाटा द्यावा अशा पद्धतीची आमची आग्रही मागणी आहे. आणि लवकरात लवकर मंत्रिमंडळाचा विस्तार करावा अशा पद्धतीची आपली सूचना आहे. आणि आमच्या सरकारमध्ये कोणी नाराज नाही. एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतलेली आहे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र विकासाच्या दिशेनं पुढे जायला आमची अपेक्षा आहे. फक्त आमची मागणी एवढीच आहे की गावागावामध्ये जे भूमिहीन लोक आहेत अशा भूमिहीन लोकांना 5 एकर जमीन देण्याच्या संबंधातला एखादा निर्णय घ्यावा आणि ती जमीन कशी द्यायची, कुठून द्यायची या संबंधातला निर्णय सरकारने घ्यावा. एखादी समिती ते नेमावी, अभ्यास समिती नेमावी आणि महाराष्ट्रामध्ये किती लोक भूमिहीन लोक आहेत, मग ती फॅमिली कुठली, मराठा असेल, दलित असेल किंवा कुठल्याही जातीची असेल, त्यांना ॲग्रिकल्चर करण्यासाठी जमीन हवी आहे, अशा लोकांना ती जमीन 5 एकर दिली पाहिजे. त्या जमिनीमध्ये इरिगेशन केलं पाहिजे आणि शहराकडे येणारे लोंढे हे गावामध्ये थांबवले पाहिजे. तर यासाठी एखादी समिती न्यावा अशी आमची मागणी आहे. आम्ही मुख्यमंत्र्यांनंतर भेटणार आहोत. त्याचबरोबर आमची मागणी आहे की मुंबईसारख्या शहरामध्ये आणि अनेक शहरामध्ये झोपडपट्ट्यांचं प्रमाण वाढत आहे. तर 2019ला ज्यांनी मतदान केलेलं आहे अशा झोपडीधारकाला त्याला त्याच्या झोपडीला मान्यता दिली पाहिजे आणि त्या जर ती जागा सरकारला डेव्हलपमेंटसाठी हवी असेल तर त्यांचं पुनर्वसन करण्याचा अगोदर निर्णय घ्यावा आणि त्यानंतर मग त्या झोपड्या तिथून हलवाव्या अशी एक आमची मागणी आहे. मुंबई शहरामध्ये SRA scheme आहे, त्यामध्ये 300 स्क्वेअर फुटाचं घर देण्याची स्कीम आहे. पण आमची मागणी आहे की 450 फुटाचं कार्पेट एरियाचं घर त्यांना मिळावं.
आणि 2019च्या झोपड्यांना मान्यता द्यावी अशी आमची मागणी आहे. त्याचबरोबर जसं शेतकऱ्यांचं कर्ज आपण माफ करण्याची चर्चा करतो, त्याप्रमाणे मागासवर्गीय महामंडळांचं जे लोन आहे, कर्ज आहे, ते कर्ज माफ करावं आणि मागासवर्गीय महामंडळांचं बजेट वाढवावं अशी आमची मागणी आहे. त्याचबरोबर प्रायव्हेट सेक्टरमध्ये रिझर्वेशन, कारण अनेक जे सरकारी उद्योग आहेत ते प्रायव्हेट होत आहेत, त्यामुळे रिझर्वेशनच्या जागा कमी कमी होत आहेत. त्यामुळं एखादा सरकारी उद्योग जर प्रायव्हेट पार्टीला विकला तर त्यामध्ये रिझर्वेशन असावं अशा पद्धतीची आमची मागणी आहे.